नाची म्हणे मन आहे महाराज, मन लय चपळ आहे. भूत मिळायचे पूर्वी कामाला, भूत पूर्वी मिळायचे असे सांगतात. आमचे पंजे सांगत होते भूत मिळायचे. आता भूत नाही काहीच नाही, आता माणसंच भूत झाले. <laughs> हो. आणि भूत कामाला मिळायचे तर ते भूत आणल्यानंतर त्याला जर काम सांगितलं तर ते शाबूत राहायचं. त्याला जर काम सांगितलं नाही का आणल्याला खायचं, ते जेणे कामाला आणलं का त्यालाच गिळायचं, त्यालाच मारायचं. आता एक जण बागायतदार गेला मायासारखा येडपट, शंभर एकर जमीन होती आणि ते भूताच्या मालकाला येताळाला म्हणला मला एक महिनाभर भूत लागत कामाला. ते म्हणे महिनाभर असं काय तुझ्याकडे? ते म्हणे शंभर एकर जमीन आहे. ते म्हणे चौथ्या दिवशी तुला हे कटळीन बरं का भूत आहे. आपण नाही म्हणत का आलं तर आलं, भूतावणीच उभं राहिलं, खायला लागलं काय भूतात आणि याच्यात काय फरक आहे? आणि येड्यावान करा भूत तर नाही लागलं ना बाब्या तुला, म्हणजे भूत येडच. एका महिन्यासाठी शंभर एकर बागायतदारानं एक भूत आणलं कामाला. ते म्हणले भूत आलं आलं आणि लगेच म्हणलं मालक आता. ते म्हणे भाकर नाही खायचे का? ते म्हणे मी भूत आहे म्हणे मी. ते म्हणे आता काम सांगा, मला कामाला आणलंय ना, आणि ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी मी तुम्हाला खाणार. महिन्याच महिनाभर जर मला ठेवलं, महिन्यानंतर मी माझ्या मालकात तिथं जाणार नसलं तर तुम्हाला खाणार. ते म्हणे महिन्यात नाही, तो पंधरा दिवसात पळून जाशील. <laughs> ते म्हणे मालक आता. ते म्हणे ऊस गेलेला आहे पाचट पेटून. भूत गेलं सातला ना आलं आठला. ते म्हणे आता. ते म्हणे पाचट पेटून. ते म्हणे पेटून आलो, सारं व्यवस्थित करून आलं. ते म्हणे आता आता झालं काय, बस बरं मोटरसायकल बसलं भूत गेले. ते ते पाचट बिचट पेटून सगळं ओके. ते म्हणे आता खोडक्या गोळा कर. ते म्हणे बरं. मालकाला घरी जाऊच तर ते मागून आलं. ते म्हणे बाबा आता. ते म्हणे आठ दिवसाचं काम दोन तासात केलं बिट्या, बीपीच वाढला त्याचा. ते म्हणे आपल्याला हे शंभर टक्के खाना. ते म्हणे जाय नांगरट काढून ये शंभर एकर. ते गेलं आणि पाठ चारला पुन्हा मालकापाशी उठाला, अय बाबा उठ. हे म्हणे नाही झाली नांगट. ते म्हणे दुनुनी गेलं पुन्हा साडे नऊला पुन्हा सकाळी आलं बी. ते म्हणे काय? ते म्हणे दुनील दुनील बाबा याची भाकरच तुटली.
मोकार काम झालं याच. त्याने असं तसं पुन्हा रोटा हाकून म्हणल्या. रोटा हाकायला गेलं, पुन्हा भूत ते दुपारी झालं. ते म्हणे आता, ते म्हणे आता सरी पाड्यो. सरी पाडून आलं. ते म्हणे मला दीड फूट पाडायची, तो किती फूट पाडली? ते म्हणे साडेतीन. ते म्हणे आता दीड फूट पाडून ये पुन्हा. आता कस तरी गुतायचं ना त्याला. ते गेलं पुन्हा संध्याकाळी आलं. बाबा दोन तीन दिवस असे तसे काढले त्याने, याची भाकर तुटली. अठ्ठ्याण्णव किलो होता गडी, तिसऱ्या दिवशी पासष्ट किलोवर आला. महिनाभर सांभाळायचे, काम नाही सांगितलं तर हे खाईन. बाबा त्याला रान बांधिलं आणि बेन आणायला पैठणच्या धरणात ऊस गेलेला आहे का, ते तोडून आण म्हणे धरणातलं ऊस. आता काम वाढायचं. आणि ते गेलं बिन तोडून आणलं दुसऱ्या दिवशी. ते म्हणे आता आणलं, ते म्हणे आणलं बी. ते म्हणे आता पहिल्यांदा टिपरू पद्धत लावायचं होतं, पण आपल्याला आता डोळा पद्धत लावायचं आहे. दोन दिवस लागडीत घातला, पण हे बागतदार एक दिवस असं दर्शनाला आलं. गावातलं मित्र होतं, त्याने पाहिलं, म्हणले बागतदार मरायला लागले गड्या हो तुम्ही, आता काय झालंय, काय दुखत काय तुमचं, म्हातारी बोलली काय? ते म्हणे म्हातारी नाही बोलली. मग कमून असे मरायला लागले, खंगून गेले तुम्ही? ते म्हणे भूत आणलेलं आहे महिन्याच्या बोलीवर, आणि आता फक्त पाच दिवस झाले. त्या भूताने सारं वावर नांगरीलं, दुनीलं बी, पुन्हा सरी काढली. पैठणच्या धरणात पाण्यात बेन केलं होतं ऊसाचं, ते तोडून आणलं. आता डोळा पद्धतीनं लावित, आता काम सारं संपलं भाऊ, आता मी मरणार. वारकरी म्हणे इकडे करा कान. मालक म्हणला हा, ते म्हणे हा. वारकरीने कानात सांगितलं, घरी गेला. मंडळीला मला भाकर वाढ ग, मला लय हातपाय दु जेवलो नाही मी, भूताने मारून टाकायची वेळ आली म्हणले मला. हातपाय धुतले. ते म्हणे आमटीन बाजरीची भाकरी चुरल्यान फुरका हाणला, भूत आलं. ते म्हणे आता, ते म्हणे तुला जेवायचं का? ते म्हणे जेवायचं नाही, मला काम सांगा. ते म्हणे आपल्या बांधोर निलगिरी, निलगिरी माहिती आहे ना, आपण आडुळा करायचं नाही का सापराला, निलगिरी तोडून आण. आणि लांबलच कान म्हणे चांगले पन्नास साठ फूट आणली, तोडून आणली. ते म्हणे आता मालक जेवत होता पडीत. ते म्हणे तुला जेवायचं काय, नाही तर काम बेकार आहे म्हणले आपलं. ते म्हणे तुम्ही सांगा फक्त. ते म्हणे त्याला शिपल्या बिपल्या जरा ठेवू नको, खनपुट फिनपुट जरा मऊ कर जरा. ते केली. ते म्हणे आता, ते म्हणे कमरा इतकं खड्डं खा. आता भूतच ते खरा खरा उकरेल जे शिपेक्षा जाता स्पीड त्याला. ते म्हणे आता, ते म्हणे बारीक बारीक चिपा गोळा करून आण. आणल्या त्याने ट्रॅक्टर भर चिपा. ते म्हणे बा हे निलगिरी नेमकं मधोमध त्या खड्ड्यात उभी करायची आणि चांगले ठेसून उभा करायचा आपल्याला. तो उभा केलं. ते म्हणे आता, याने हात धुतलेलाच होता. ते म्हणे आता काय करायचं म्हणे, फक्त खाली जायचं आणि वर यायचं.
मरूपर्यंत सांभाळले ना तुला. हे मन म्हणजे काय आहे लक्षात असू द्या. भूत आहे भूत. आणि या मनाला खाली वर जाण्याच्या क्रियातच ठेवा, श्वासात गुंता त्याला. याला इकडं तिकडं भरकटून देऊ नका. इकडं तिकडं भरकटलं का आपल्याला ते खंगून मारीन ते. आणि म्हणून मायबापांनो,
लावी म्हणा पिसे गोविंदाचे, लावी म्हणा पिसे गोविंदाचे,
लावी म्हणा पिसे गोविंदाचे,
लावी म्हणा पिसे गोविंदाचे,
लावी म्हणा पिसे गोविंदाचे,
लावी म्हणा पिसे गोविंदाचे.
अविनाश करी आपुली आईसे, लावी म्हणा पिसे गोविंदाचे, गोविंदाचे,
अविनाश करी आपुली ऐसे,
जय हो.
लावी म्हणा
लावी म्हणा पिसे गोविंदाचे, गोविंदाचे.
गोविंदाचे, गोविंद.
अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाच. वीस मिनिटं कीर्तन राहिलं, लईत लई पंधरा मिनिटं कीर्तन करायचं आपल्याला. लावी मना पिसे गोविंदाचे, मनाला त्याच्या नामस्मरणाचं वेड लागाव मायबापांनो. दिवाणी बनी मै दिवाणी बनी, वेड होणं त्याच्यासाठी मायबापांनो, त्याच्यासाठी एकदा वेड होऊन बघा. माझा एक मित्र आहे, डॉक्टर आहे तो, आम्ही क्लासमेट होतो. आणि तो डॉक्टर, मी पण डॉक्टर असतो. माझ्या कपड्या फिपड्यावर काय जाऊ नका तुम्ही. डॉक्टर असतो मी लय मोठा, नगरला किंवा पुण्याला माझं हॉस्पिटल असतं. पण मला वेड लागलं याचं, त्याच्यासाठी मी नटायला सुरुवात झाली. त्याच्यासाठी पंढरीच्या पांडुरंगाला दुर्ळ दुर्ळू आंबोला केला गे माय. आंबोला म्हणजे नवरा, लांबचा केलेला आहे. आणि काळा कुठं येतो असाच आहे मुळे महाराजासारखा. आणि त्याच्या नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यात आहे. आपलं मंगळसूत्र म्हणजे हे चुनक चानक नाही, एवढ्याला एवढ्याला <laughs> बारीक मण्याची माळ आहे का? मी म्हणलं काय आलं, मला मग गळ्यात घालायचं. अरे घालायचं तर टप्पू मंगळसूत्र त्याचं आहे ना, आपण त्याच्या नावाचं आहे ना. एक नाही महाराज, हे बघ हे एक आहे, हे तर आठशे रुपयाचं आहे. हे बघ हे एक आहे, हे तर तीनशे का चारशे रुपये ओरिजिनल तुळशीच्या माळी माझ्याकडे दुकानच आहे, मला माहित आहे ना. घालायचं तर त्याचं चांगलंच घालायचं, आणि त्याच्यासाठी वेडा झालेलो मी. आणि माझा क्लासमेट होता, क्लासमेट क्लासमेट नगरला आहे, नाव नाही सांगणार, त्याचं दवाखाना आहे नगरला, मोठा आहे.
आणि तो मी एकाच शाळेत, आणि त्यांनी स्त्री पात्राचं स्त्री पात्राचं त्यांनी नाटक केलं, स्त्रीचं मेकअप वगैरे करून, आणि स्टेजवर नाटक चालू. आणि नाटक चालू तर ते कोणचं आहे ते इथलं हे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला त्याचं नाटक चालू. आणि त्याची आई, त्याचा बाप, त्याची बहीण आणि मी असं शेजारी बसलेलो नाटक पाहिला. त्याची आई मला काय म्हणते, ज्ञानेश्वर काय <laughs> आपल्या योगेशला पोरगी किती भारी आहे. म्हणलं ते योगेशच आहे. ते म्हणे बाया जोडाचा लक्ष्मी नारायण सारखा दिसला असता. मी म्हणलं ते योगेश आहे त्यो. आणि त्याला मकरंद अनासपुरे आणि सिंधुताई सपकाळाच्या हाते त्याला अवॉर्ड मिळाला, तिथं त्याला पुरस्कार दिला स्त्रीपात्राचा. आणि त्याला ते वेडच लागलं स्त्रीपात्राचं. त्याचं पूर्वी असं आम्ही जिम वगैरे मारायचो, कुस्त्या खेळायचो ना आम्ही, जिम वगैरे मारायचो, तो पूर्वी असा भारी चालायचा आणि रुबाबदार चालायचा महाराज, बलदंड बाहून ते टी शर्ट जीन्स पॅन्ट घातल्यानंतर भारी दिसायचा आणि स्मार्ट होता तो. आणि त्याला स्त्रीपात्राचं ते हे अवॉर्ड मिळाल्यानंतर त्याला त्याचं येडच लागलं, त्याचं स्त्रीचं, त्याचं राहणं खाणं पिणं त्याचं सगळं बदलून गेलं. आता ते हसायचा तरी असा हसायचा, आपण कसं माणसं <laughs> आपण असं असं हसतो ना, खुलके हसतो ना आपण, तो हसायचा असं हसायचा चालायचं. तर मी पूर्वी असं असं चालायचं पूर्वी माणसासारखं, आपले गर मर्द मराठा असं गडी असंच चालत. आता ते चालायचं तर बाबा बोकरच चालायचं ते, हे कोपर आहे का इथं कमरेवर ठेवायचं. मी लाग बाबा बाबा बाबा, त्याला येड लागलं त्या स्त्रीपात्राचं, चालणं बोलणं राहणं खाणं पिणं हे सगळं. आणि तो म्हणला मला पोरगी पाहायला चासला, चास हे चास का मरगाव, मला तिकडून बोलवलं. मी म्हणलं सफारी आणू का इनोवा आणू का फॉर्च्युनर आणू? ते म्हणले <laughs> फॉर्च्युनरच आण ना गाडी. ते डॉक्टर आहे ते. मी फॉर्च्युनर आणलं, म्हणलं ड्रायव्हर आणू का? कशाला तीन तिघडन काम बिघड, पोरगी पाहायला जायचं आहे आपल्याला. मी म्हणलं बरं. पॅन्ट शर्ट घालून नको धोतर. <laughs> पॅन्ट शर्ट कशाला रे, ती पण डॉक्टर आहे, तिचा बाप पण डॉक्टर आहे, तिचा भाऊ पण डॉक्टर आहे, तिची मम्मी पण डॉक्टर आहे. ते मला बोललं तसं. मी पॅन्ट शर्ट घातला, आलो नगरला, त्याला बसवलं, चल एसी वगैरे चालू केला. त्याने आता रुमाल काढल्यानंतर आपलं कसं रांगड्यापणासारखं आपण असं असा पुशितो, तिने रुमाल काढला बाबा त्याचा, असा घडी बिडी होती, तिने असं पुसलं. मी म्हणलं लय मोकार हुंबल झाली गाडी ही.
त्याला येड लागलेलं ते स्त्रीपात्राचं. आणि महाराज नेलं तिथं चास कामावर गेलो, ते तिथलं बी नाव नाही सांगणार मी, इथे जवळचे तुम्हाला हानता. आता पोरगी तिकडून तांब भरून आली, मग विचारलं नाव फिव, ती बी M B D H M S, हा एम बी बी एस. त्याला पसंत झाली पोरगी. आता त्या पोरीच्या बापाने विचारलं त्यालाच, मला कशी वाटली आमची अनुराधा? आता हिने म्हणाव ना तांबे बाबाला सांगन मी मधून फोन करायचा, असं सांगन तसं सांगन. ते गपच नाही राहायला मुळे महाराज. गप म्हणजे त्याला गप राहवलंच नाही. तिने बोल तिने बोलायलाच नको होतं ना. तो काय म्हणला माहिती आहे का, मी म्हणलं गप आता नको बोलू, हम्म माझ्याकडे असं केलं. ते म्हणा तू गप, मला म्हणायचं हम्म. आणि मग त्या पोरीच्या बापाने विचारलं कशी वाटली माझी मुलगी, त्याने म्हणाव ना मी सांगन नंतर फोनवर. ते म्हणला माझ्यात आणि तिच्यात ना काहीच फरक नाही. मोल्डी सोयरीक. गोविंद गोविंद म्हणा लागलिया मना लागली
म्हणा लागलिया छंद, म्हणा लागलिया छंद, म्हणा लागलिया छंद.
गोविंद गोविंद मना लागले या छंद, मना लागले या छंद, मना लागले.
या.
हा
गोविंद गोविंद मना लागले या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया.
गोविंद गोविंद म्हणा लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया.
भेद नाही
अशी स्थिती. जसं श्रीपात्राचं वेड त्याला लागलं तसं गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ती काया. कसं झालं महाराज सांगू का तुम्हाला? असं झालं, माऊलीनं काय केलं, गंध लावला, मस्त असे डोकं विंचरलं, असे भारी कपडे घातले आणि आरशासमोर गेले. माऊली माझे ज्ञानेश्वर माऊली, पण ज्ञानेश्वर माऊलीला आरशात माऊली नाही दिसले, साक्षात पांडुरंग दिसलं. एवढं वेड लागलं त्याला बघण्याचं, त्याचं होण्याचं, त्याच्यासारखं राहण्याचं. दिवाणी बनी मै दिवाणी बनी, वेडा झालो मी तव छंदे. आणि पुढच्या चरणात दिग्दर्शन केलं.
त्याची सलिये रजार, त्याची सलिये रजार,
त्याने सरली धार विकोद्या त्याची सरली धार.
हा त्याची सलिये रदार, त्याची त्याची सलिये रदार.
त्याची सरली धार, त्याची सरली धार.
झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार त्याची सलिये रदार, त्याची सलिये रदार.
झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार त्याची सरली धार, त्याची सरली धार.
आया हा
त्याची सरली एरधार, झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार.
त्याची सरली धार, झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार, व्यापार.
व्यापार.
वेळ महत्वाचा आहे. आपल्याला त्या पांडुरंगाचं भजन करायचंय. आपापले निष्पाप हात वरती करा बरं सर्वजण. निष्पाप, ज्या हाताने पाप केलं नाही करणार नाही. अरे वा, आरण भेंडी वाटायला लागली राव. आरण गावात असंच आहे बरं का. मला आता उद्या आहे ना तिथं मी, हां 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 उद्या आहे, उद्या का परा दिवशी काहीतरी जागर का काल आहे माझ्याकडे तिथलं आरण भेंडीचं. एका स्वरात, एका तालात, एका लयात आपल्याला भजन चिंतन करायचं, त्याचं ध्यान करायचंय. एका सुरात टाळी वाजून भजन करायचं. हरी हरी भजन करायचं बरं, नुसती टाळी बी नाही वाजत. हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
वा वा, टाळी टाळी.
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्रीमंत श्री.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत शिरोमणी सावता महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. बोलो रे भाई सब संतन की जय. विठ्ठल.
चिंता प्रपंचात हरी सापडावा. तुम्हाला खो खो माहित आहे? खो खो एवढा सांगतो आणि माझ्या कार्यक्रमाला पूर्णविराम देतो. खो खो माहित आहे, सर्व खेळलेले आहेत. एकाचं तोंड नगरकडं आणि एकाचं तोंड मांदळीकडं, एकाचं पूर्वेकडं आणि दुसऱ्याचं पश्चिमेकडं, असं तोंड राहतं खो खो मध्ये. आणि पुढून जो पळतो तो मधून घुसला तरी आऊट होत नाही, पण मागचा जो पळतो तो मधून घुसला नाही तर मागं पाहिलं तरी आऊट होतो. सर बरोबर आहे ना? पुढचा पळतो तो परपंच आणि मागून पळतो ते तुम्ही आम्ही. आणि ह्या प्रपंचरूपी खेळात आमचा पंजा पळाला,
असा पळाला भो पंजा. आगा बाबा बाबा बाबा, आमचा आज आता चवडीवरच होता. कधी मला खो देतोय, कधी मला खो देतोय, कधी माझ्या हातात देतोय आता परपंच, कधी माझ्या हातात परपंच देतोय.
हा. असा पळाला पंजा, शेवटी पंजा दमला आणि पंजेने आमच्या आजाला खो दिला. आजाला खो म्हणल्या म्हणल्या आजेने कोलंटी उडी आणली. कवळा किराड गडी, लहानपणीच लग्न केलं आजेच. आजा काय साधा प्रपंच माग पळाला का बाबा? आजेने तरुणपणात देवळातले चालू बल काढून नेले,
गेलेले देवळात लावले. असा आजा पळाला आमचा.
आणि देवळातल्या कामाला इटा उतरल्या होता तर इटात रान झुंड रचला बो त्याने.
आका का साध पळलं का आमचा आजा? असा पळाला देवळाचे कामाच्या बा गजाचे तुकडे असे एवढले एवढले असे पायाने लोटीत नेले दारा पुढं. मग म्हणला <laughs> आमचे तुमचे. मी म्हणलो आजीला म्हातारा लयच कलमी होत. ते म्हणे एक गजच आणि इटच जाऊन दे बाबा. एखाद्याच्या जर आमच्या रानात जर एखाद्याच्या जर शेरडा जर चरायला आल्या ना, म्हातारा असं कलमी होत, असं चोर पावलनी जायचं, हळूच जायचं दबीत. हळूच जाऊन काय हुसकून देत होत काय शेरडा? नाही बाबा. मी म्हणलं मग काय करायचं? गपक्यान बोकड्या उचलून आणायचं.
असं म्हातारं कलमी. मी म्हणलो दिंडीत जात होतं का नव्हतं? ते म्हणे साऱ्यात पुढं राहायचं. मी म्हणलं झेंडा घेऊन? हम्म झेंडा घेऊन. मी म्हणलं राऊटे ठोकायचं का पुढं? ते म्हणे नाही रे बाबा. मी म्हणलं काय? बिस्किट पुढे गोळा करायचं. आबा पुण्यात त्याची नुसती चंगळ व्हायची. लोक गोंगते नेते तर हे गोण्याने यायचं बाबा. Crack Jack, Marigold, twenty twenty, पतंजलीचे सारे बिस्किट गोळा करे. आम्ही दोन महिने दिंडीतून म्हातारं आलं का आम्ही बिस्किटवरच राहतो. आणि ते पारले का असे गमतीचे बिस्किट आहे. मी म्हणलं, काय झालं? गरम चहात बुडी का वरच येत नाही. आणि गुड्डे, आय बाबा गुड्डे म्हणजे ते कपात बुडत नाही, त्याला मोडून खावा लागत. आणि म्हणलं क्रीमचे, <laughs> क्रीमचे तर मोठी उंबले. मी म्हणलं काय झालं? <laughs> क्रीम नातू खातो ना आम्ही बिस्किट खातो. असं म्हाताऱ्याला खो दिला बाबा. का साधा पळाला का आमचा आजा? शेवटी आजा दमला ना आजेने आमच्या बापाला खो दिला. बाप तो खो दिल्या दिल्या व्हालगाळला, असा दात खाऊन पळाला परपंच माग. नाही लागला प्रपंच आज्याच्या नाही, पंजाच्या नाही, बापाच्या नाही. बाप दमला आणि बापाने शेवटी तुम्हाला मला खो दिला. तुम्ही तरी दिवसा पळाता, आम्ही राती पळतो. आणि आम्हीच म्हणायचं झाला सफल व्यापार हरियाणा होता मग कैसे भय जिंदा सापडला हरी साधने. आम्ही म्हणायचं. आणि म्हणून प्रपंच परमार्थ संपादिन दोन्ही त्याला जर सापडायचा असेल तर साठविला हरी जे ही हृदय मंदिरे त्याची सरली रझार झाला सफल व्यापार. हरी आला हाता मग कैची भय चिंता. आणि शेवटचं चरण.
तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी.
तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे
हो तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी,
हरी तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी हरी, तुका म्हणे हरी.
हे काही उरो ने दिवुरी, काही उरो ने दिवुरी, त्यांची सरली येरजार, त्यांची सरली येरजार.
काही उरो ने देवुरे, काही उरो ने देवुरे, त्याची सरली येरझार, त्याची सरली येरझार.
येरजार.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञान.
आता डबल लावलेला आहे मी, तरी वरून मुंगळा आहेच. असं आम्हीच मुंगळ्यावानी परपंचाला चिकटलेलो आहे बाबा. परपंच मस्त लागलेला आहे पण आता. आणि म्हणून माय बापांनो, हरी सापडणं महत्वाचं आहे, हरी कळणं महत्वाचं आहे. म्हणून सावतो बोला भगवंत कळाला, नामदेव महाराजांना भगवंत कळाला, अखिल कुटी संतांना देव कळाला आणि संतांनी आम्हाला मार्ग दावून गेले आधी. दया आणि ध्येय संत ते भगवंताचं चिंतन घरात असावं, भगवंताचं ध्यान घरात असावं. घर किती मोठं बांधलं याच्यापेक्षा घरामध्ये विचार किती मोठे आहेत हे फार महत्वाचं आहे मायबापांनो. आणि म्हणून माई, तुम्हाला तुमच्या पोरांची हेअरस्टाईल बदलायची का हेडस्टाईल? तुम्हाला तुमच्या पोरांच्या डोक्याच्या केसाचं वळण बदलायचं का डोक्यातले विचार? आणि ज्या घरामध्ये डोक्यातले विचार बदलले जातात त्या घरामध्ये सावता महाराजासारखे, नामदेव महाराजासारखे, तुकोबारायासारखे, ज्ञानेश्वर माऊलीसारखे मुलं जन्माला येत असतात. मायबापांनो, झालेले सेवा सावतोबाच्या चरणावरती समर्पित करतो. बोलण्याच्या ओघामध्ये काही अपशब्द गेला असेल, माझे बुद्धीचे दोष आहेत, जे बरोबर आहे माझ्या सद्गुरूंचं आहे, तुमच्यासारख्या थोडा मोठ्यांचं आहे. पाच मिनिटं आपले राहिलेले आहेत तरी मी पाच मिनिटाच्या आत म्हणजे जारा जादा पगळ पांगीत नाही. मला जेवढं येत होतं तेवढं सांगितलं, आपलं भांडवल संपलं. कोणी मला येडं का म्हणाना काही का म्हणाना, पण मी जादा कटोळूस तर आणि फुगूस तर माल देतच नाही. जादा फोकला का आखाड लागायला बसला, आखाड लागला का ढेंडाळायला बसला.
आणि म्हणून हाय ते मापात अगदी टेरिफिक आहे. जे पाहिजे ते मी तुम्हाला दिलं कीर्तनाच्या माध्यमातून. माझ्याकडे ओरिजिनल पवित्र सुंदर तुळशीच्या माळी इथं उपलब्ध आहेत विकण्याकरता. पुन्हा चांगल्या प्रकारचा सुगंधी अगरबत्ती माझ्याकडे आहे. म्हणजे सात आठ तास घरात वास राहतो, दोन तास ती सुगंधी अगरबत्ती जळते. एवढी भारी अगरबत्ती, एवढा भारी चंदनाचा गंध, सुवासिक गंध आहे महाराजचे. लावल्यानंतर दिवसभर तो कपाळाला जर लावला तर सुगंध दिवसभर आपल्याला त्या गंधाचा येत असतो. असं भारी सुगंधित गंध, ओला गंध आहे, सुका गंध आहे. ज्यांना हवा असेल त्यांनी पवित्र तुळशीची माळ आणि चंदनाचा गंध श्रावण आता पुढच्या महिन्यात चालू होतोय. सुंदर असा चंदनाचा गंध श्रावणमध्ये पूजा करण्याकरता देवाची आपल्याला लावण्याकरता. आणि चांगल्या प्रकारचा अगरबत्ती पुडा पन्नास रुपयाला आणि शंभर रुपयाला आहे. अगरबत्ती पुडा पन्नासचा तुम्हाला बारीक दिसल, पण लय मोठं काम आहे त्याचं. हो, म्हणजे सुगंध भारी येतो. म्हणजे किंमत जादा असल्यामुळे काड्या कमी येत आणि किंमत जादा आहे, कारण की त्या काड्या तेवढ्या ल्याच्याच आहेत माय बाप. आता जसं की नाही तुम्ही मला पंचवीस हजारात ठरून आणलं का नाही, काय झालं म्हणजे काही वेगळं केलेलं आहे का काय? असो माय बाबा, <laughs> म्हणजे सगळं मिळत, सगळा सुगंध येतो ना, तसं सगळा सुगंध तुम्हाला कीर्तनाच्या माध्यमातून. तशी अगरबत्ती आहे, तसं गंध आहे आणि तशाच माळी आहे. ज्यांना हव्या असतील त्यांनी कार्यक्रम झाला की इथं तुम्हाला मिळतील, घेऊन जा. हा विठ्ठल जय जय विठ्ठल, बोलिले
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
गोडे वेडे वाकुडे उद्धरे.
करा क्षमा अपराध
महाराज दोन्ही आडाही उचारिला अधिकार करा क्षमा अपराध महाराज.
आडाही उच्चारिला अधिकार आपुला. तुका म्हणे ज्ञानी.